सर्वांनी.
तर आपण विहारात जाऊया. तयारी सुरू आहे छान. अजून विहारामध्ये बरंचसं सामान पडलेलं आहे. ही आहे तथागतांची मूर्ती, सुंदर दिसते आणि डेकोरेशनचं काम होणार आहे थोड्याच वेळामध्ये. पुन्हा एकदा सगळ्यांना जय भीम. तुम्ही कुठून सहभागी झालेला आहात लाईव्ह मध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. इथं दिसेल तुम्हाला बोर्ड तयार केलेलं आणि इकडे सगळं डेकोरेशनचं सामान आहे ठेवलेलं. संध्याकाळी सगळी तयारी होऊन जाईल डेकोरेशनची आणि तुम्हाला उद्या सगळ्यांना यूट्यूब चॅनलवरती आपल्या लाईव्ह बघायला मिळेल आमच्या गावची भीमजयंती. सो तुम्ही नक्की कमेंट करून सांगा कुठून सहभागी झालेला आहात लाईव्ह मध्ये आणि सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. बघ बाबा. <laughs>
आम्ही लय फोटो बघितला तुमचा.
होय ना, म्हटलं जयंती लाईव्ह दाखवावी ना, तयारी पण करता येईल ना. म्हटलं तयारी पण सेव्हिंग राहील आपल्याकडे ना सगळ्या आठवणी मेमरीज. म्हटलं सगळ्या गोष्टी जेवढ्या करता येतील तेवढ्या. बाबासाहेबांचे सगळे चॅनल वरती आपण टाकतो व्हिडिओ, बाबासाहेबांचे व्हिडिओ टाकतो ना सगळे, तर म्हटलं चला तेवढं जयंती पण लाईव्ह दाखवता येईल.
सेल्फी काढायला चाललंय.
बाबा आले. <laughs>
पाहुण्यांना पुरला पाहिजे त्याच्या बघा. डॉक्टर पुरला पाहिजे.